सध्या तरी सोपलांपुढे नाही thakrey गटाशिवाय पर्याय. राज्याच्या राजकारणात सध्या मोठ्या हालचाली सुरू आहेत. या हालचालींचे परिणाम barshi तालुक्याच्या राजकारणावरही उमटत आहेत. हे वर्ष निवडणुकांचे आहे. स्थानिक ते संसदीय अशा सर्व निवडणुका या वर्षी होणार आहेत. या पार्श्वभूमीवर माजी मंत्री आणि माजी आमदार dilipsopal हे सक्रिय झाले आहेत. नुकतेच भगवंत मैदानावर धाराशिवचे खासदार आणि thakrey गटाशी एकनिष्ठ ओमराजे निंबाळकर यांच्या उपस्थितीमध्ये शहरातील भगवंत मैदानावर मोठा महिला मेळावा पैठणीच्या खेळात रंगला होता. सध्या तरी shivsena thakrey गट विद्यमान खासदार ओमराजे निंबाळकर यांच्याकडे भावी उमेदवार म्हणून पाहिले जात आहे. ठाकरेंवरील निष्ठेचे फळ ओमराजेंना मिळेल असे दिसते. आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. Barshi तालुक्यात महाविकास आघाडीची मोट बांधण्याचे काम सोपल करत आहेत. सोपलांचे अजितदादांबरोबर कितीही चांगले संबंध असले तरी राष्ट्रवादी महायुतीमधला घटक पक्ष असल्यामुळे आणि भाजपने आमदार rajabhauraut यांना विकास निधीचे मोठे पाठबळ दिले असल्यामुळे सोपल राष्ट्रवादीत पर्यायाने महायुतीमध्ये जाण्याची शक्यता नाही. त्यामुळे सोपलांना thakrey गटाशिवाय पर्याय नाही अशीच राजकीय परिस्थिती आहे. नमस्कार, मी Nita Dev, Barshi today YouTube चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. आगामी विधानसभेची निवडणूक barshi मतदारसंघात दुरंगी, तिरंगी का चौरंगी हे आज सांगता येणार नाही, पण सोपल आणि राऊत हे दोन पारंपरिक प्रतिस्पर्धी विधानसभेच्या निवडणूक आखाड्यात एकमेकांविरोधात दंड थोपटणार हे उघड आहे. आमदार rajabhauraut हे सध्या पूर्णपणे भाजपाकडे झुकलेले अपक्ष आमदार आहेत. आमदार राऊत यांनी यापुढे प्रत्येक निवडणूक ही भाजपाकडूनच लढवणार असे स्पष्ट जाहीर केले आहे. त्यामुळे सोपलांपुढे सध्या तरी शिवसेनेच्या thakrey गटामध्येच जैसे थे परिस्थितीत राहणे क्रमप्राप्त आहे. आपण पाहत आहात barshi today YouTube channel. सध्या महाविकास आघाडीमध्ये barshi तालुक्यात राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाची सूत्रे ही माजी नगराध्यक्ष विश्वास बारबोले यांच्याकडे सोपवण्यात आली आहेत. सोपल आणि बारबोले हे सध्या प्रत्येक कार्यक्रमाला एकत्र हजेरी लावत आहेत. सोपल बारबोलेंमधील संवाद, सामंजस्य, समन्वय लपलेला नाही. त्यामुळे सोपल शिवसेनेचा thakrey गट सोडून इतर कोणत्या पक्षाकडे जाण्याची शक्यता दुरापास्त आहे. आपण पाहत आहात barshi today YouTube channel. बार्शीमध्ये भविष्यातली निवडणूक ही वैराग नगरपंचायतीच्या निवडणुकीप्रमाणे पक्षीय चिन्हांवरच होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे महाविकास आघाडी विरुद्ध महायुती हाच फॉर्म्युला बार्शीमध्ये आकारास येईल अशी स्थिती आहे. आपण पाहत आहात barshi today YouTube channel. नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, बाजार समितीच्या निवडणुकांमध्ये barshi तालुक्यात महाविकास आघाडी आपल्या अस्तित्वासाठी एकजुटीने एक दिलाने राहील यात शंका नाही, पण विधानसभेला मात्र उमेदवारीसाठी जोरदार रस्सीखेच राहील हे उघड आहे. त्यामुळे barshi तालुक्यात महाविकास आघाडीच्या उमेदवारीची माळ कोणाच्या गळ्यात जा-, जाते याकडे बार्शीकरांचे लक्ष असेल. सध्या तरी सोपल साहेब शिवसेनेच्या thakrey गटातच.